नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. पित्ताचा त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी हे 4 घरगुती उपाय सांगते, नक्की करून बघा. पहिला, दिवसाची सुरुवात 1 कप कोमट पाण्याने करा. यामुळे जुनाट पित्ताचा त्रास कमी होतो आणि डायजेशन सुधारायला मदत होते. दुसरं, जेवणानंतर अर्ध्या तासांनी बडीशोपचं पाणी नक्की घ्यायला विसरू नका. ते कसं बनवायचं याचा डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर दिला आहे, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तिसरं, नियमितपणे तुळशीच्या पानांचं सेवन करायला विसरू नका. रात्री भिजत घालून किंवा सकाळी कोमट पाण्यामध्ये घालून तुम्ही ते घेऊ शकता. तुळशीच्या पानांमध्ये पित्त कारक प्रकृती जी आहे ती कमी करण्याची ताकद आहे, त्यामुळे ते नक्की घ्या. आठवड्यातून एक 4 ते 5 वेळा तरी तुळशीची पानं घ्यायला विसरू नका. 2 ते 3 पानं सुद्धा पुरेशी आहेत. आणि चौथं, रात्री झोपताना 1 कप साधं दूध, अगदी थंड नाही घेतलं तरी चालेल, पण नॉर्मल टेम्परेचरचं दूध साखर न घालता नक्की घ्या. याने पित्ताचा त्रास कमी होतो. धन्यवाद.